चला मित्रांनो, आज आपण स्थानिक किंमत पार्ट वन घेऊया. स्थानिक किंमत म्हणजे काय? तुम्हाला जो टॉपिक आहे आजचा तुमचा, स्थानिक किंमत आणि दर्शनी किंमत. स्थानिक किंमत म्हणजे काय आणि दर्शनी किंमत म्हणजे काय? समजा three four two eight six ही एक संख्या आहे तुमच्याकडे. ही संख्या आहे, या संख्येची तुम्हाला स्थानिक किंमत विचारली. स्थानिक किंमत म्हणजे काय? त्या संख्येचा जो स्थान आहे, त्या संख्येचा जो स्थान आहे ती कितव्या स्थानावर आहे? पहिल्या, दुस स्थानिक किंमत बघा आता हे चार, चार कितव्या स्थानावर आहे? पहिला तर तुमच्या याचे स्थान माहित पाहिजे. हा एकक, हा दशक, हा शतक, हा हजार, हा दस हजार, असे तुम्हाला जे स्थान आहेत ते सगळे पाठच पाहिजे. निदान तुम्हाला कोटीपर्यंत तरी माहित पाहिजे. आपण ते आता लिहून देणार आहे तुम्हाला. बघा, एकक, दशक, शतक, हजार, दस हजार, लक्ष, दस लक्ष, करोड, दस करोड, अब्ज, दस अब्ज, पद्म, महापद्म, शंकू, महाधिशंकू. ठीक आहे, बघा लक्ष द्या. तुम्हाला जरी इथं कोटीपर्यंत, अब्जपर्यंत जरी आलं, दस अब्जपर्यंत झाले जरी आलं तरी तुम्हाला चालेल. याच्या पुढे अंत्या, पारद, धून, महाधून हे सगळे पुढेपर्यंत आहेत. इतिहासामध्ये ते पहिला वापरले जायचे, पण आजच्या काळामध्ये कोण वापरत नाहीये. लक्षात ठेवा. जर तुम्हाला एक मिनिट, इथं खालचं दिसत नाहीये, मी थोडं वर लिहितो. हे बघा, पद्म, महापद्म, शंकू, जलाधिशंकू, अंत्या, पारध, ह्याच्या पुढे डॅश सो ऑन भरपूर आहेत. इतिहासामध्ये या सगळ्या गोष्टी वापरल्या जायच्या, पण आजच्या काळामध्ये आपण वापरत नाही. आपण कुठंपर्यंत येऊन थांबतो? अब्ज दस अब्ज झालं, त्याच्या पुढे आपली गाडी सरकत नाहीये. पण त्याच्यासाठी आपण थोडं अजून चार पाच वाढवून दिलेलं आहे. तर तुम्हाला हे कसं, याला काय वापरायचं, त्याला काय, हे सगळं मी तुम्हाला लिहून देणार आहे, सगळं डिटेल. इथपर्यंत तुम्ही व्यवस्थित पद्म, महापद्म, शंकू, जलादी शंकू, अंत्या, पारध, याच्या पुढे अशोहिनी, मध्या, ठीक आहे. मी थोडं इकडंच घेतो बघा. इकडं एखादी संख्या आहे three four eight two six ही संख्या आहे, याची तुम्हाला एकक दशक शतक हजार, एकक दशक शतक हजार दस हजार अशा संख्या आहेत. याचा जो स्थान आहे ती कोणत्या स्थानावर आहे. आता हे चार आहे, या चारची स्थानिक किंमत विचारलं तुम्हाला. काय विचारली? चारची स्थानिक किंमत. स्थानिक किंमत म्हणजे काय? ती संख्या ज्या स्थानावर आहे त्या स्थानावरून त्याची स्थानिक किंमत ठरते. कळालं? आणि दर्शनी किंमत म्हणजे काय? जे डोळ्याला दिसतंय आपल्याला, हे काय दिसतंय हो? चार. हे काय दिसतंय? सहा. मग याची याची स्थानिक किंमत कुठली आहे? सहा. याची स्थानिक किंमत आठच. मग या आठची स्थानिक किंमत किती आहे? आठ. त्याच्या पुढे किती संख्या आहेत? दोन. म्हणून याच्यावर दोन शून्य. मग आठची स्थानिक किंमत किती झाली? आठशे. मग या चारची स्थानिक किंमत, मग याच्या पुढे किती संख्या आहेत? एक दोन तीन, एक दोन तीन. मग या चारची स्थानिक किंमत किती मिळाली? चार हजार. म्हणजे त्याच्या पुढे किती संख्या आहेत तेवढे शून्य लावायचे, मग चारची स्थानिक किंमत मिळाली. आता तुम्हाला स्थानिक किंमत कळाली असेल, काय करायचं आपण? ती संख्या जिथं आहे त्याला खाली लिहायचं, त्याच्या पुढे जेवढे अंक आहेत तेवढे शून्य देणे. त्याच्या पुढे किती अंक आहेत? एक दोन तीन, एक दोन तीन. लक्षात ठेवा, अजिबात चुकायचं नाही. स्थानिक किमतीवर जर प्रश्न आला कसं येतो बघा. दिलेल्या संख्येमध्ये दिलेल्या संख्येमध्ये आठच्या स्थानिक आणि दर्शनी किमतीतील फरक किती? आठची स्थानिक किंमत म्हणलेलं आहे, आठची स्थानिक किंमत लिहूया. आठ इथं लिहिलं, त्याच्यानंतर न किती अंक आहेत? दोन अंक आहेत, म्हणून इथं दोन शून्य, दोन अंक आहे म्हणून दोन शून्य. मग ह्याची दर्शनी किंमत किती आहे आठची? मग म्हणलं होतं मी, जे दिसतंय तीच त्याची किंमत. किती दिसतंय हे? आठ. मग फरक म्हणलं की वजाबाकी करणे. या आठची स्थानिक किंमत ही, आणि ही कुठली किंमत आहे? दर्शनी.
ही आठची दर्शनी किंमत आणि आठची स्थानिक किंमत यांच्यातील फरक म्हणलं की दहा मधून आठ गेले दोन, हातचा एक, दहा मधून एक गेलं नऊ, परत हातचा एक, आठ मधून एक गेलं सात, म्हणजे त्याची किमतीतील फरक किती आला हो? सातशे ब्याण्णव. म्हणजे आठच्या स्थानिक आणि दर्शनी किमतीतील फरक किती आहे? सातशे ब्याण्णव. पेपरला असा प्रश्न येतो. आता उलटा प्रश्न कसं विचारतात बघा. आठ या दिलेल्या संख्येमध्ये आठ या संख्येच्या दर्शनी आणि स्थानिक किमतीतील फरक सातशे ब्याण्णव आहे. किती आहे? सातशे ब्याण्णव आहे. किंवा इथं दोन संख्या समान दिलेल्या असतात, असं जर नाही दिले बघा इकडं, इथं स्टार आणि इथं पण स्टार दिलेले असतात. लक्षात आलं? मग तुम्हाला काय प्रश्न असतो बघा, दिलेल्या संख्येमध्ये स्टारच्या ठिकाणी समान अंक असून, कुठला अंक असून? समान अंक असून त्यांच्या स्थानिक किमतीतील समान अंक असून त्यांच्या स्थानिक किमतीतील त्यांच्या स्थानिक किमतीतील फरक बघा, स्टार समान अंक आहे, स्टार आहे दिलेल्या, म्हणजे काय, स्टारच्या ठिकाणी समान अंक आहे, समान अंक आहे आणि त्यांच्या स्थानिक किमतीतील फरक तीन हजार नऊशे साठ आहे. काय म्हणलं मी? दिलेल्या संख्येमध्ये स्टारच्या ठिकाणी समान अंक आहे, पण अंक कुठला आहे माहित नाही आपल्याला, पण त्यांच्या स्थानिक किमतीतील फरक किती दिले? तीन हजार नऊशे साठ दिले. म्हणजे कुठली तरी एक संख्या असेलच. असं जर प्रश्न आला, एकच तुम्हाला फंडा वापरायचा आहे. जी पहिली संख्या असते त्याच्या पुढची संख्या घ्यायची. तीन आहे, तीनच्या नंतर काय येतं? चार. मग इथं कुठला अंक असेल? चार. काय पण येऊ द्या. बघा इकडं आता बघा, आता जर चार कसं काय, आता बघा आपण बघूया तीन हजार नऊशे साठ येते का बघूया. एक चार आहे, याच्या पुढे संख्या किती आहेत? Three four eight four six. ही संख्या तयार झाली की नाही? ही संख्या तयार झाली की नाही? ही संख्या तयार झाली. बघा ही संख्या तयार झाली तर याची स्थानिक किंमत किती आहे? चाळीस. याची स्थानिक किंमत किती आहे? चार हजार. मग या दोघांची जर वजाबाकी केलं आपण, शून्याला शून्य, दहा मधून चार गेले सहा राहिले, हातचेला एक, दहा मधून एक गेलं नऊ राहिले, हातचेला एक, चार मधून एक गेलं तीन राहिले. बघा तीन हजार नऊशे साठ आलं की नाही? म्हणजे काय शॉर्टकट ट्रिक काय मिळाली? जे फरक दिलेला असतं त्या फरकाच्या पुढची संख्या याच्या स्टारच्या ठिकाणी असते. अजून एखादं गणित मी तुम्हाला देतो तशाच टाईपचं.
Eight star two eight star six. आता हे आहे स्टारच्या ठिकाणी समान अंक आहे. स्टारच्या ठिकाणी काय आहे? समान अंक आहे. स्टारच्या ठिकाणी समान अंक आहे. त्यांच्या स्थानिक किमतीतील फरक एकोणतीस हजार नऊशे सत्तर आहे. त्यांच्या स्थानिक किमतीतील फरक किती आहे? एकोणतीस हजार नऊशे सत्तर आहे. मग आता स्टारच्या ठिकाणी काय असेल हो? तुम्हाला ट्रिक सांगितलंय मी. पहिली संख्या जी आहे त्याच्या पुढची संख्या स्टारच्या ठिकाणी काय असेल मग? तीन. मग ह्याच्या पुढची संख्या कोण आहे? दोनच्या तीन आहे. मग ह्या स्टारच्या ठिकाणी काय असेल? तीन असेल. लक्षात ठेवा, जर फरक दिला असेल आणि ह्याची पहिली संख्या कोण आहे बघायचं, दोन आहे, त्याच्या पुढची संख्या घ्यायची लगेच, कुठली आहे? तीन. कसं काय बघा, आता हे बघा, हे तीन आहे, स्टारच्या ठिकाणी तीन आहे, म्हणजे ह्याच्या पुढे किती संख्या आहेत? एकच. मग ह्याची किंमत किती झाली? तीस. मग ही तीन आहे, याच्या पुढे किती संख्या आहेत? एक, दोन, तीन, चार. म्हणजे तीन वर किती शून्य आहे? एक, दोन, तीन, हे चार. मग याची वजाबाकी करू, शून्याला शून्य, दहा मधून तीन गेले सात, हातचा एक, दहा मधून एक गेलं नऊ, हातचा एक, दहा मधून एक गेलं नऊ, हातचा एक, तीन मधून एक गेलं दोन. बघा तुमचा फरक आला की नाही? म्हणून असे प्रश्न आले की अजिबात पोलीस भरतीला अशा प्रकारचे प्रश्न भरपूर वेळा आलेले आहेत. अजिबात मिस करायचे नाही असे प्रश्न. तुम्ही मिस केला मग तुम्ही गेला. आता बघा इकडं स्थानिक किमतीकडे जाऊ आपण थोडंसं, ठीक आहे. इकडं एकक, हे दशक, शतक, हजार, दस हजार, लक्ष, दस लक्ष, करोड, दस करोड, अब्ज, दस अब्ज. बघा आपण अब्ज पर्यंतच बघायचं आहे, कारण त्याच्या पुढे आपण इतिहासामध्ये सगळं जमा झालेलं आहे ते, ठीक आहे. खर्व निखर्व, ठीक आहे. तुम्ही इथंच एवढंच करायचं आहे, त्याच्या पुढे काय करायची गरज नाही तुम्हाला.
बघा एकक म्हणजे आता एखादी एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा, किती आहेत? अकरा. अजून खर्व, खरब म्हणता की नाही तुम्ही? अरब, खरब ऐकला असेल, खरबपती बनला, न्यूजपेपरमध्ये ऐकला असेल, मुकेश अंबानी खरबपती बनला, ऐकलं न्यूज तुम्ही. अशाच प्रकारे खरब, खर्व म्हणतात त्याला किंवा खरब म्हणतात. निखर्व, खर्व, निखर्व. बघा इकडं एकक, आता एखादी संख्या आहे तीन चार पाच सहा सात आठ नऊ पाच चार तीन दोन एक तीन, ही संख्या एवढी मोठी. मग ही संख्या कशी असते हो? एकक स्थानाकडून, ही एकक स्थानी आहे तीन, म्हणजे एकक स्थानी म्हणजे सगळ्यात शेवटी असणार, लक्षात ठेवा. एकक स्थान म्हणजे या संख्येला एक गुणिले तीन, मग इथं काय असणार? याचा घातरूप असणार. इथं काय घातरूप, घातरूप म्हणजे काय? दहाचा घात कितवा? शून्य गुणिले तीन. कोणत्याही संख्येच्या डोक्यावर जर घात शून्य असेल त्याचं उत्तर किती असतो? एक असतो. मग एक गुणिले तीन म्हणजेच तीन, लक्षात ठेवा. मग दशक, दशक म्हणजे किती हो? दहा. एकक म्हटलं की एकक म्हटलं की एक, एक गुणिले तीन म्हणजे याची किंमत किती आहे? तीन. दशक म्हटलं की दहा, दहा गुणिले चार म्हणजे किती किंमत हो? चाळीस. मग चाळीस, दहाचा किती? दहाचा पहिला घात गुणिले चार, मग याची किंमत किती? चाळीस. लक्षात ठेवा. शतक, शतक म्हणजे शंभर गुणिले पाच, शंभर गुणिले पाच किती? पाचशे. बरोबर. ह्याला कसं लिहायचं? दहाचा वर्ग गुणिले पाच. दहाचा वर्ग किती? शंभर. दहाच्या घात रूपात मांडणी केलेली आपण, लक्षात ठेवा. एकक स्थानी हे तुम्ही ज्या वेळेस लेक्चर बघता त्यावेळेस हे समजून घ्यायचं आहे. काय समजून घ्यायचं? हे काय लिहितात सर? एकक, एकक म्हणलं की एक, म्हणजे एखादी संख्या दिलेली आहे तुम्हाला. कुठली संख्या आहे? तीन चार पाच सहा सात आठ नऊ ही संख्या आहे. एकक स्थानी तीन आहे म्हणून आपण तीन घेतलं, एक दशक स्थानी चार आहे म्हणून चार घेतलं, परत शतक स्थानी पाच आहे म्हणून पाच घेतलं, शतक स्थानी सहा आहे म्हणून इथं काय घ्यायचं? सहा. आणि हे किती? हजार. बघा हजार आहे की नाही? हजार गुणिले सहा बरोबर किती हो? सहा हजार. बरोबर. सहा हजारला कसं करायचं? दहाचा घन, घन म्हणलं की दहा वर तीन शून्य. बघा दहाचा वर्ग म्हणलं की एकावर किती? एकावर तीन शून्य, एकावर दोन शून्य, एकावर शून्य, एकच. बघा इथं दहावर शून्य आहे म्हणजे एकावर काही शून्य नाही, शून्य शून्य गुणिले किती आहे? सहा. हे घात रूपात मांडणी आहे. कुठल्या रूपात? घात रूपात. हा, आता परत हजार, दस हजार, दस हे हजार गुणिले सात बरोबर दस हजार गुणिले सात किती हो? सत्तर हजार बरोबर दहाचा चौथा घात त्याचा गुणिले सात घात रूपात. हे काय? लक्ष. लक्ष म्हणजे एकावर पाच शून्य किंवा शंभर हजार गुणिले आठ म्हणजे आठ लाख बरोबर दहाचा पाचवा गुणिले आठ. त्याच्यानंतर न दस लक्ष, दस लक्ष, दस आणि हे लक्ष, लक्ष म्हणलं की पाच शून्य, एक लाख म्हणलं की पाच शून्य असतात, आठ लाख म्हणले आठावर पाच, दहा लाख म्हणलं की दहावर पाच, पंधरा लाख म्हणलं की पंधरावर पाच गुणिले नऊ बरोबर नव्वद लाख बरोबर दहाचा सहावा गुणिले नऊ. दहा बघा दहाच्या घात रूपात मांडणी बघून घ्या, लक्षात ठेवा. परत करोड म्हणजे आता हे किती शून्य आहेत? पाच आणि हे एक सहा. करोड म्हणलं की एक शून्य वाढला म्हणजे एकावर किती शून्य? सात शून्य गुणिले पाच बरोबर पाच करोड. दहाचा सातवा गुणिले पाच. परत दस करोड म्हणजे हे दस आणि करोडवर सात शून्य गुणिले चार बरोबर किती हो? चार दहा चाळीस, चाळीस करोड बरोबर दहाचा आठवा गुणिले चार. लक्षात ठेवा. म्हणजे हे काय आहे तो? हे सात, हे आठ. हे बघा लक्षात ठेवा आपण काय चाललेलं आहे काय नाही. हे किती शून्य आहेत बघा, हे पाच आहेत, इथं पाच आहे. हे किती आहेत? सहा आहे. दोन चार हे सहा, सहा आहेत. हे सात आहेत, तीन आणि तीन सहा आणि एक सात. हे बघा हे तीन आणि तीन सहा आणि हे दोन आठ. हे बघा आठ. दहाचा आठवा घात म्हणलं की एकावर आठ शून्य. दहाचा सातवा घात म्हणलं की एकावर सात शून्य. दहाचा सहावा घात म्हणलं की एकावर सहा शून्य. दहाचा पाचवा घात म्हणलं की एकावर पाच शून्य. दहाचा चौथा घात म्हणलं की एकावर चार शून्य. दहाचा तिसरा घात म्हणलं की एकावर तीन शून्य. दहाचा दुसरा घात म्हणलं की एकावर दोन शून्य. दहाचा पहिला घात म्हणलं की एकावर एक शून्य. दहाचा शून्य घात म्हणलं की एकावर शून्यच नाहीये. एक बघा इथं आहे का? नाहीये. शून्य शून्य म्हणजे शून्य. लक्षात ठेवा. परत अब्ज बघा लक्षात ठेवा काय म्हणलं इथं, हे किती आठ शून्य आहेत. मग आता इथं शून्य किती वाढणार? नऊ.
ठीक आहे, गुणिले तीन बरोबर हे किती हो? अब्ज. मग हे किती अब्ज झालं? तीन अब्ज. अब्ज म्हणलं की नऊ शून्य पाहिजे. हे तीन, हे तीन आणि हे तीन. मग त्याला घात रूपात कसं लिहायचं? दहाचा नववा गुणिले तीन. अशा प्रकारे तुम्हाला दस अब्ज, खर्व, निखर्व हे लिहिता आलं पाहिजे. फक्त काहीच नाही, एक एक शून्य वाढवत जायचंय. सांगितलं मी तुम्हाला, इथं पण एक शून्य वाढलं, याची किंमत हे सहा कुठून आलं? आपण ही एक संख्या मानलेली आहे बघा, एक मोठी संख्या घेतो मी आता, इथून इथून घेऊया आपण. इथून तीन अब्ज पंचेचाळीस करोड अठ्ठ्याण्णव लक्ष शहात्तर हजार पाचशे त्रेचाळीस. बघा, ह्या संख्येला आपण इथून घेतलेली ही संख्या एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा, म्हणजे तुमचं दहा म्हणजे नऊ शून्य आले पाहिजे, कारण इथं एक शून्य आहे. शून्य शून्य इथून आपण स्टार्ट झालं, एक शून्य दोन तीन चार असा आहे. म्हणजे हे दहा संख्या आहे, दोन चार सहा आठ दहा. मग ह्याला कसं वाचायचं? एकक, ह्याला दशक, शतक, हजार, दस हजार, लक्ष, दस लक्ष, करोड, दस करोड आणि हे अब्ज. लक्षात ठेवा, अब्ज पर्यंत घेतले आपण तीन अब्ज. मग वाचायचं कसं? तीन अब्ज पंचेचाळीस करोड अठ्ठ्याण्णव लाख शहात्तर हजार पाचशे त्रेचाळीस. अशा प्रकारे तुम्ही वाचन केलं पाहिजे आणि लिहून काढलं पाहिजे. जे मुलं बेसिक पासून तयारी करतात त्या मुलासाठी हे फार महत्वाचं आहे. आणि जे सिनियर पण मुलं आहेत त्यांना पण काही वेळेला हे कळत नाहीये, समजत नाहीये, तर त्यांनी हे बघायचं आहे, एकदा धावती रिव्हिजन टाकायचं आहे, मग पुढचं ऑटोमॅटिक तुम्हाला येऊन जाईल. ठीक आहे, याच्यावर कसे कसे प्रश्न येतात ते पण मी तुम्हाला सांगतो.